नमस्कार, आजच्या सफरीचा हा तिसरा दिवस आणि आपण आहोत अ, मालवण किल्ल्याच्या अगदी शेजारी. या पावसाळी वातावरण असल्यामुळे लाल बावटा लावलेला आहे, त्यामुळे मालवण किल्ल्यावर काय जाता येणार नाहीत. तरी देखील मी प्रयत्न करतोय आपल्याला दाखवण्याचा. आणि ही जी नाई दिसते त्याला आपण जेट्टी म्हणतो. त्या जेट्टीवरनं जायचं आणि तिथून त्या प्रवासी बोट, या प्रवासी बोट तिथे लावून ठेवलेलं आहे. आणि आपल्या समोरचा जो किल्ला दिसतोय तो आहे आपल्या मालवण शिवाजी महाराजांचा किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला. आणि जी माझ्या समोरच्या बाजूला दिसते ती त्या साईडला देवबाग, तारकर्ली जो प्रकार आहे, सागरी किनारा, त्या ठिकाणी मासळीचा लिलाव होत असतो.
चांदी किनारा,
पावसाळी वातावरण असल्यामुळे जास्ती काही क्लिअर दिसणार नाही, तरी प्रयत्न करतो. आम्ही पाच जण या ठिकाणी आलेलो आहेत. खरं तर तीन जण होतो, पण आज आपल्याला आमचे मित्र सचिन मांजरेकर यांनी ही सफर घडवलेली आहे. त्याचबरोबर उमेश टिकम याबरोबर आहेतच आणि आम्ही सर्व तिघं जण पहिले असून आमचा जय आणि मी स्वतः अ, राजेंद्र.
मालवण गाईड.
त्याच्यामुळे अ, दाखवतोय माझे मित्र मी कसा आहे तो. अ, तर अशा प्रकारे हा क- फक्त आता सध्या किल्ला बघायला मिळतोय आणि अ, एकंदरीत छान वाटलं. खरं तर हा मे महिना कोणत्याही अँगलमधनं वाटत नाही आहे, कारण पावसाने एवढा दर्शन दिलेलं आहे. त्यामुळे मे महिना राहून आम्हाला सुखकारक अशी आमची सफर झाली. आणि हे दोघं मालवणी, म्हणजे जसं म्हणतात मालवणी, मालवणचे म्हणून मालवणी, हे दोघं आमच्यावर असं आम्हाला भीती कसली. त्यामुळे आम्हाला संपूर्ण आता आज मालवण पूर्ण आम्ही एक्सप्लोअर करतोय आणि मी तुमच्यापर्यंत आणतोय.
धन्यवाद.